हॅलो, नमस्कार. मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि तुमच्यासाठी घेऊन आले चवळीची पालेभाजी. तर पालेभाजी मी अशा प्रकारे निवडून घेतली होती आधीच आणि ती मी धुवून घेणार आहे 5 ते 6 पाण्याने. आणि मी त्याच्यासाठी 6 मिरच्या आणि 10 ते छोटे होते लसूण, म्हणून 10 ते 12 मी लसूण घेतले. आणि अशा प्रकारे मी चवळीची भाजी धुवून घेतली. आणि चवळीची भाजी 2 ते 3 पाण्याने धुवा, कारण की त्याच्यात खूप घाण असते, माती असते वगैरे, ते चांगली धुवून घ्या. आणि मी लसूण ठेचून घेतला आहे, मी लसूण टाकणार आहे आणि ते पालेभाजीला लावून घेणार, म्हणजे चवळीच्या भाजीला मी आधी लावून घेणार आहे. तो चांगली जोपर्यंत लसूण त्या भाजीला लागत नाही तोपर्यंत मी मिक्स करून घेणार. आणि त्याला हातानेच तोडायचं, कापली नाही तरी चालते, खूप टेस्टी लागते. लसूण आणि फक्त मिरचीवरच भाजी बनवून बघा, छान लागते. आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाका, कारण की पालेभाजीत थोडंसं मिठाचीच असते थोडीफार, आणि खूप टेस्टी लागते. बघा तुम्ही करून अशा प्रकारे, काही टाकू नका, कांदा बिंदा काही, फक्त मिरची आणि लसूणची रेसिपी आहे. तर मी नंतरला 1 ते 2 चमचे त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि त्याच्यानंतर मग मिरचीला थोडंसं फ्राय करून घेतलं तेलामध्ये. मिरची माझी फ्राय झाली की मी लगेच त्याच्यामध्ये जी लसूण लावून घेतलेली चवळीची भाजी आहे ती टाकून घेणार आहे आणि थोडंसं वाफेवर शिजवणार आहे आणि थोडंसं परतून घेते हातानेच, कारण की ते काही एवढं गरम नसतं. आणि ती थोडीशी नरम झाली की अशी एकदम थोडीशीच होऊन जाते. आणि मग थोडंसं मी वाटलेलं खोबरं टाकलं, म्हणजे आपलं ओलं खोबरं असतं ना ते टाकलं किसून घेतलेलं. आणि चवीनुसार मीठ टाका, मीठ जास्त टाकू नका, थोडंच टाका, कारण की नंतरला ती थोडी कमी होते ना भाजी, तसं तसं खारट होत जाईल आणि अंदाज आपल्याला कळत नाही. आणि पूर्ण भाजी शिजून झाल्यावरच टाका. मग मी त्याच्यामध्ये अशा प्रकारे खोबरं टाकून घेतलं आणि अशा प्रकारे माझी चवळीची पालेभाजी तयार आहे. बघा तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करा. सोपी आणि सिंपल आहे, फक्त लसूण आणि मिरचीचीच आहे. बघा आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि शेअरसुद्धा करा, सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.